नमस्कार सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या सर्वांचे आवडते यूट्यूब चॅनल शेतकरी मित्रवर मी सतीश यशवंते सहर्ष स्वागत करीत आहे. आज दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत येथील हळदीचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. तरी शेतकरी बांधवांनो, आजच्या हळदीच्या बाजारचे संपूर्ण अपडेट मिळवण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत आवश्यक पहा व जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. या व्हिडिओमध्ये आज आपण वसमतमध्ये बिटामधल्या मालाचे माप कशा प्रकारे होते हे पण व्हिडिओच्या शेवटमध्ये दाखवणार आहोत. आज मार्केटमध्ये हळदीचा बंडा तेरा हजारपासून तेरा हजार पाचशेपर्यंत या रेंजमध्ये साधारण ऐंशी टक्के बंडा विकलेला आहे व सुपर क्वालिटीचा बंडा तेरा हजार पाचशेपासून वरीतवरी तेरा हजार आठशे ते तेरा हजार चौदा हजारपर्यंत बी काही विकलेला आहे. व हळदीची काडी तेरा हजार पाचशेपासून ते चौदा हजार पाचशे रुपयापर्यंत हळदीची काडी विकलेली आहे व काही सिलेक्टेड हळदीची काडी ही पंधरा हजार रुपये पण विकलेली आहे. आता आपण या व्हिडिओमध्ये मालाच्या क्वालिटीसह हळदीचे बाजारभाव पाहणार आहोत. हळद मार्केटविषयी आपले काही प्रश्न किंवा सूचना असतील तर कमेंट करू शकता, त्याचे उत्तर आवश्यक देऊया. चौदा हजार रुपये चार कट्टे बंडा विकलेला आहे. त्यानंतर हा तेरा हजार शंभर रुपयामध्ये बंडा विकलेला आहे. तेरा हजार पन्नास रुपयामध्ये हा बंडा विकलेला आहे. चौदा हजार एकशे पन्नासमध्ये एकोणचाळीस कट्टे काडी आहे. चौदा हजार पाचशे रुपयामध्ये ही काडी विकली आहे. पॉलिश न केलेली काडी आहे, बारा हजार पाचशे रुपये विकली आहे आज. तेरा हजार एकशे पन्नासमध्ये हा बंडा विकलेला आहे. तेरा हजार पाचशेमध्ये ही काडी विकलेली आहे. चौदा हजार रुपयामध्ये हा पंचेचाळीस कट्ट्याची काडीचा लाट आहे. बारा हजार नऊशे पन्नासमध्ये हे हलक्या क्वालिटीचा बंडा विकलेला आहे. दहा हजार रुपये हा सर्वात हलका बंडा विकलेला आहे, बारा कट्टे आहेत. तेरा हजार पन्नास रुपयामध्ये हा बंडा विकलेला आहे. बारा हजार सातशे पाचमध्ये ही बारीक साईजची काडी विकली आहे. तेरा हजार नऊशे रुपयामध्ये ही सत्तावीस कट्टे काडी विकली आहे. तेरा हजार चारशे रुपयामध्ये हा बंडा विकलेला आहे. पाहू शकता, वसमतमध्ये मालाचे बीट झाल्यावर अशा प्रकारे माप देण्यात येते. भरपूर शेतकऱ्याचा प्रश्न होता की वसमतमध्ये हळदीच्या बीटाचे माप कोणत्या प्रकारे होते, त्यासाठी हा आपण एक छोटी क्लिप ॲड केली आहे. अशा प्रकारे संपूर्ण माल फोडून त्या मालाचे ऑक्शन झाल्यावर हळदीचे माप दिलेले जाते. कोणत्याही प्रकारची कट्टी आकारलेली जात नाही. व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब आवश्यक करा व जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा. धन्यवाद.